किती वाजले आता?
4. तू झोपत नाही ना माझ्या मांडीवर?
झोपून देते का मला?
हा.
झोपून दे मग.
मांडीवर?
हां.
नाही.
का?
तू ऐकत नाही माझ्या, झोपतच नाही, उठते नाही. हा घ्या बाद्या.
असं म्हणा लागते, असं म्हणा लागते. नीशू गंदी आहे.
जा तिकडे, माझ्यासोबत नाही बोलायचं.
नीशू गंदी आहे.
जा तिकडे, माझ्यासोबत नाही बोलायचं मग. मम्मा मला नाही मम्मा, मला
ठीक आहे, कट्टी घेऊ? तूच म्हटलं ना बोलायचं नाही म्हणून.
सॉरी मम्मा, आता गलती नाही करत मी, कट्टी नाही घेईन.
नॉर्मल बोलायचं.
हा.
कसं?
नॉर्मल नॉर्मल नॉर्मल.
तू कशी बोलते?
हा घ्या द्या. मम्मा, मी बंद करतो, माझा अभ्यास झालो.
हां, बंद करून दे.
अरे कसं का नाही राहिलं हे, असं नाही घेत.
बंद करून दे आणि झोपून जा बाबू, मला झोप लागत आहे.
अरे यार, तू खूप माझ्यासोबतच कट्टी घेतो.
कोण?
माझ्यासोबत तू.
कोण कट्टी घेते?
तू.
नाही घेत.
मग सॉरी मग.
सॉरी.
मम्मा.
Tu it's okay म्हण.
It's okay. Mamma, अभ्यास कर तू मोठं मोठं.
मला नाही करायचं.
नाही, आपण दोघी जणी अभ्यास करून.
मला नाही करायचं.
हे घे. हे हे तू घे.
तूच कर.